नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सांजुऱ्याची तेलची गावाकडे केली जाते. तर त्यासाठी इथं काय केलं मी, एक वाटी गहू घेतले तर स्वच्छ चाळून घेतलेत. गव्हात घाण असते, पावडर ती लावलेली, त्याच्यामुळे चाळून नीट करून स्वच्छ घेतलेत. आणि हे गहू ना आता मी कढईत 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर भाजले, असे तडतड वाजूस तर आपले गहू फुटूस तर आणि त्याचा कलर चेंज होऊस तर तुम्ही पाहू शकता गव्हाचा कलर चेंज झाला आहे आणि तडतड फुटलेत आपले गहू. तर 4 मिनटात आपले एवढे वाटीभर गहू भाजून तयार झालेत. आता हे गहू मी थंड करायला ठेवते आणि थंड झाल्यावर हे मिक्सरवर हे बारीक करून घेते. आणि हे ह्याला ना सांजुऱ्याची तेलची म्हणतात आमच्या गावाकडे, असं लग्नकार्य असलं की मग शिदुरी म्हणून देतात ही. तर ह्याला ना मी चाळून घेतलं, तुम्ही पाहू शकता मिक्सर वाटं बारीक थंड झाल्यावर चाळल्यास असं वरी थोडं राहते, ते डबल आणखीन एकदा मिक्सरवर काढते. थोडे गहू आणखीन राहिले होते भाजलेले त्याच्याबरोबर आणि ते डबल चाळते आणि ते पूर्ण बारीक करून राहिलं ना की चाळल्यानंतर उगं थोडंसं कणीर राहतो वरी, तो नंतर आपण जनावराच्या भरड्यात ते टाकू शकता. ते जास्त मोठाड पण घ्यायचं नाही, मग आपली तेलची ना निब्बर होती अशी आणि ती कचकच लागत सांजुरा असं दाताखाली नंतर, म्हणून जे थोडंसं राहतं ना वरी, आता एवढं राहिलं आहे माझं, हे आता मी टाकून देणार आहे. तर एक वाटी गव्हाचा आपला एवढा सांजुरा तयार झाला आहे. आता तो भाजून चाळून बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याला ना मी संध्याकाळी रात्रभर आता ह्याला ना गुळाच्या पाण्यात मी ह्याला असं मुरवत ठेवणार आहे. तर एक वाटी गव्हासाठी ना मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, खिसून घेतला आहे गूळ. गूळ खिसून घ्यायचा म्हणजे लवकर विरघळतो पाण्यात. आणि त्या एक वाटी गुळासाठी अर्धी वाटी पाणी घेतले. आता एवढं लागत नाही, यातलं थोडंसं शिल्लक राहतं, कारण सांजुरा ना जास्त पातळ नसतो, पण काही काही गव्हाला ना जास्त शोषून घेतो, गव्हाच्या प्रकारावर असतं ना कोणता गहू आहे त्याच्यावर, त्याच्यामुळं थोडासा जास्त करायचा. शिल्लक राहिला तर आपण त्या गुळाच्या पाण्याचा नंतर त्या गुळाचा चहा करून पिऊ शकतो, नंतर ते काय वाया जात नाही. तर एक वाटी गुळात अर्धी वाटी पाणी टाकलं, ते हाताने असं कुस्करून त्याचं गुळाचं पाणी करून घेतलं आणि ते चाळणी वाटे चाळलं का तर खडे असतात आपल्या गुळात म्हणून. तर आपलं आता हे एक वाटी गव्हाचा भरडा आहे मिक्सरवर हे केलेला, त्याच्यात आता हे गुळाचं पाणी टाकून ना ह्याला वलवणं म्हणतात, सांजुरा वलवणं असं आमच्या गावाकडे म्हणतात ह्याला. तर हे ना मी आता असं वलवून रात्रभर झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते. तर मी ना आता वळी असं वलवलं आहे, पण थोड्या वेळानं आणखीन एक तासाने नंतर उघडून पाहिलं आणि आणखीन थोडंसं एक चमच्याभर आणखीन पाणी त्यात टाकलं मी. ते गुळाचं पाणी जे शिल्लक राहिलं होतं ना त्यातलं आता एवढं शिल्लक राहिले, ह्यातलं आणखीन एक चमच्याभर पाणी मी नंतर थोड्या वेळाने टाकलं होतं, ते शूट करायचं राहिलं माझ्याकडून तुम्हाला दाखवायचं. तर आता हे ना मी असंच झाकून ठेवते एक रात्रभर. तर मग रात्रभर झाकलं ना मग आपला हा सांजुरा फुलतो. आणि तुम्ही पाहू शकता आता थोडा आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी हे फुलून जास्त झालेला आहे. आणि सांजुरा ना असाच करायचा पुरणावणी, आपलं पुरण कसं असतं पुरणपोळीचं पुरण त्या प्रकारे. तर आपला सांजुरा तयार आहे, मुरलाय चांगला आपला सांजुरा. आणि गुळाचं पाणी तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. आता याचा आपण चहा वगैरे करून हे संपून टाकू शकतो. आणि आता ना बडीशेप भाजून मिक्सरवर बारीक ओबडधोबड कुटून घेतली. फ्लेवरसाठी तुम्ही विलायची पावडर, जायफळ पण टाकू शकता, पण मी याच्यात सांजुराच्या तेलचीत ना बडीशेपच छान लागते, तर मी बडीशेप टाकलेली आहे. आणि आता इथं मी अडीच वाट्या कणिक घेतलेली आहे, त्यात थोडंसं मीठ टाकले आणि पाणी टाकून आपण चपातीला कशी कणिक मळतो तशा प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे. तर 1 वाटी सांजुरा, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी हे झालं सांजुऱ्याचं प्रमाण. आता वरच्या आवरणासाठी अडीच वाट्या कणिक आणि अडीच वाटी कणकीला मला 1.5 वाटी पाणी लागलं. तर तुम्ही पाहू शकता जरा घट्ट गोळा आहे म्हणून आणखीन चमच्याभर पाणी टाकलं आणि ह्याला ना असं मऊ करून घेतलं. आणि ही कणिक ना मळल्यानंतर थोड्या वेळ 15-20 मिनटं अशीच ठेवायची, पण माझ्याकडे वेळ नव्हता त्याच्यामुळे मी लगेच तेलच्या करायला घेतल्या. लगेचच्या लगेच तेलच्या करायला घेतल्या ना की तेलची अशी जरा फुटती. माझी पहिली तेलची ना अशी जरा चिरा गेला त्याला, मी लगेचच्या लगेच मळलं की लगेच करायला घेतलं, माझ्याकडे वेळ नव्हता सकाळच्या गडबडीत. तर तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी शूट करीत आहे. तर तेवढ्या आता त्यातलं ना छोटासा गोळा, एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा कणकीचा आणि दोन्ही अंगठ्याच्या साह्याने त्याची अशी पारी करून घ्यायची. आपण मोदकाला किंवा पुरणपोळीला कशी पारी करतो त्या प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता मी अशी पारी तयार केली आणि जेवढा कणकीचा गोळा घेतला आहे ना तेवढाच पुरणाचा पण सॉरी हां आपल्या सांजुऱ्याचा पण गोळा घ्यायचा त्याच्यात घालायला. आणि तुम्ही पाहू शकता ना आता हा सांजुरा ना याच्यात घालून ह्याचं ना अंगठ्याच्या साह्याने असं दाबून त्याचा उंडा तयार करून घेते. याला आमच्याकडे उंडा असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि हा आमचा भाग ना मराठवाडा सोलापूर भागाकडं आम्ही येतं आमचं गाव मराठवाड्यात. तर सोलापूर आणि उस्मानाबाद किंवा मराठवाड्याकडे हे ना लग्नकार्य असलं की हळदीच्या टायमिंगला अशी तेलची शिदुरी म्हणून मुलाकडले मुलीला किंवा मुलीकडले मुलांना देतात. तर ही एक गावाकडील पदार्थ आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली तेलची ना आता मी उंडा तयार केला, पिठात घोळवायचं, असं पिठाचा हात घ्यायचा म्हणजे हाताला चिटकत नाही. आणि मी ना लगेचच्या लगेच करायला घेतलेला आहे ना त्याच्यामुळे थोड्या चिरा गेलेल्या आहेत. पहिल्या एक दोन माझ्या अशा झाल्या, नंतरच्या चांगल्या झाल्या सगळ्या. तर मी आपल्या पुरीपेक्षा थोडं मोठं आणि चपाती भाकरीपेक्षा छोटी अशी तेलची असते, आपल्या तळहातावर बसल्या एवढी. तर आपली तेलची लाटून तयार झाली. तेलची जरा जाडच असती, पातळ करत नाहीत, नाहीतर ते कडक होते म्हणून.
आणि आता तेल फुल गॅसवर आपली तेलची तळायची, चांगलं तेल गरम करायचं आणि त्याला सोडल्यानंतर असं टच करायचं नाही, ते मनानेच तेलचीचा खालचं आवरण तळलं की ते मनानेच फुगून वरी येतील. तेलची फुगून वरी आली की मग उलताण्याच्या साहाय्याने उलटा पालट करायची, खालची बाजू वरी आणि वरची बाजू खाली करायची, म्हणजे वरची पण बाजू आपली चांगली तळून निघते. तर आता खालची बाजू आपली चांगली तळली, फुगून वरी आली आपली तेलची. तुम्ही पाहू शकता वरी अशी चीर गेली माझ्या तेलचीला. मी कणिक मळल्या मळल्या लगेच तेलची करायला घेतली, त्यामुळे तसं झालं. तुम्ही रेस्ट करायला कणिक थोडी 15-20 मिनटं ठेवू शकता. तर आपली तेलची तळून घेतली मी, तुम्हाला दाखवते. आता दुसरी पण तेलची सोडली मी. अशाच प्रकारे सर्व तेलच्या मी तळून घेतले. आणि तेलची ना कडक तळायची, अशी लाल कलर होस तर मग ते खमंग लागते. आणि जर अशी मऊ ही केली तर त्यात तेल राहतं आणि ती तेलकट खाऊ वाटत नाही, तशी अशी कडकच तेलची खायला छान लागते, लालसर अशी तळायची. तर माझ्या तेवढ्या ह्याच्या पिठामध्ये तेवढ्या सारणामध्ये परफेक्ट सारण झालं माझं. तेवढं 1 वाटी गव्हाचं सारण अडीच वाटी कणकीला पुरलं आणि तेवढ्यामध्ये माझ्या ना 13 तेलच्या झाल्या. तर तुम्हाला प्रमाण लक्षात यावं म्हणून सांगते. आता काय लग्नकार्य नसतं, पण आवड असल्यास माणूस कधी पण करून खातं, मग करायला कळालं पाहिजे म्हणून सांगते. तर माझ्या सर्व तेलच्या तळून घेतल्यात मी. तर ते 13 तेलच्या झालेल्या आहेत. एक जरा थोडी छोटी झाली, त्यामुळे अशी लहान मोठी जरा करण्यात आली माझ्या गडबडीत. आणि तुम्हाला एक मी अशी फोडून दाखवते. गरम आहे, हाताला चटके बसते तर वाफ निघते त्याच्यातून. आणि तुम्ही पाहू शकता आपलं किती छान सारण पण मस्त झालेलं आहे, सांजुरा पण आपला मस्त फुललेली आहे, तेलची पण आपली प्रत्येक तेलची फुगलेली आहे. फक्त पहिल्या 2 तेलच्या जरा चिरल्या माझ्या, पण त्या काय अशा तेलात हे झाल्या नाहीत किंवा तेलकट झाल्या नाही, त्या एकदम छान झाल्या. आणि मग कशा वाटले तुम्हाला तेलची ती नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.